मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्यामध्ये ज्यांनी योगदान दिलं अशा सर्व थोर महापुरुषांच्या बलिदानाची म्हणून या ठिकाणी हा स्तंभ उभारण्यात आला आहे. पालकमंत्री महोदय या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करून या स्मृतिस्तंभास अभिवादन करत आहेत. खोतकर साहेब, विधानसभा सदस्य जालना, हे या ठिकाणी स्मृतिस्तंभास अभिवादन करत आहेत. सदस्य बदलापूर स्मृतिस्तंभास अभिवादन करत आहेत. मित्तल मॅडम या ठिकाणी स्मृतिस्तंभास अभिवादन करत आहेत. सर स्मृतिस्तंभास अभिवादन करत आहेत.
खडे खडे एक लाख भर फर फिर बार फर फिर बार फर खाली कर कर बिगलाटर मार जगालो.
कुमार बन्सल, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती पी एम मिन्नू मॅडम यांची उपस्थिती आहे.
राष्ट्र प्राण बाजू.
लढ्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या लढ्यातील हुतात्मे आणि स्वातंत्र्य सैनिकाच्या पराक्रमाचा इतिहास हा सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा असाच आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामाचा आज सत्याहत्तरावा आपण दिन साजरा करत आहोत. आजच्या या मंगलदिनी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या लढ्यात सक्रिय सहभाग असलेले महान हुतात्मे, स्वातंत्र्य सैनिक आणि ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करते. या प्रसंगी इथे उपस्थित सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, आलेले सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सर्वांना सर्वप्रथम मी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देते की मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आज आपण स्वतंत्र भारतात राहून सुद्धा स्वतंत्र होऊ शकलो नाही, ते स्वतंत्रता मिळवणारा दिवस आहे आणि त्यामुळे त्या दिनाचं महत्त्व आहे. आपल्या यावेळी देशातील पाचशे पासष्ट त्यावेळी ज्या संस्था होत्या त्यापैकी पाचशे बासष्ट संस्थाने स्वतंत्र भारतात विलीन झाली होती, परंतु हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थाने मात्र स्वतंत्र भारतात विलीन झाली नाही. त्यामुळे मराठवाड्यातील जनता ही निजाम संस्थानाच्या जुलमी राजवटीखालीच राहिली आणि त्यासाठी मराठवाड्यातील जनतेने निजामाच्या बंधनातून स्वतःला मुक्त करून भारतीय संघराज्यात सामील होण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वात संपूर्ण हैदराबाद संस्थानात मोठ्या प्रमाणात सशस्त्र लढा उभा केला होता. मराठवाडा मुक्ती संग्रामाचा लढा मराठवाड्याच्या गावागावातून अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी शौर्याने लढवला. हा केवळ संस्थानाच्या विलिनीकरणाचा लढा नाही तर भारताच्या प्रादेशिक अखंडतेचा लढा होता. निजाम शरण येत नाही, तसेच रजाकारांचे नागरिकांवर अत्याचार वाढत आहेत हे पाहून भारत सरकारचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजामाच्या विरोधात ऑपरेशन पोलो अंतर्गत पोलीस ॲक्शन सुरू केली आणि मराठवाडा मुक्ती संग्रामाचे आंदोलन तेरा महिने सुरू होते. या आंदोलनामध्ये महान स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अखेर तो दिवस आला. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाच्या जुलमी राजवटीतून मराठवाडा मुक्त होऊन भारतीय संघ राज्यात विलीन झाला आणि या लढ्यामुळेच भारतीय स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने संपूर्ण महत्त्व असं पूर्णत्व प्राप्त झालं. मराठवाडा मुक्ती संग्रामात जालन्याने दिलेलं योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामात या महाराष्ट्र परिषदेचे महत्त्वाचे योगदान देखील आहे. त्याची सुरुवात जालन्यातून सुरू झाली. परतूर येथील महाराष्ट्र परिषदेच्या अधिवेशनापासून ती झाली. मुक्ती संग्रामात कोलते पिंपळगावचे मोठे योगदान आहे. निजामाच्या अत्याचारापासून मराठवाडा मुक्त करण्यासाठी पिंपळगावकरांनी रजाकारांच्या विरुद्ध बावीस जून दोन हजार अठ्ठेचाळीस रोजी सशस्त्र लढा दिला. तसेच जालना जिल्ह्यातील विविध ठिकाणी जंगल सत्याग्रह वगैरे त्या काळात खूप गाजले. मुक्ती संग्रामासाठी जालना जिल्ह्यातील जनतेने प्रचंड त्याग व बलिदान देऊन हा लढा यशस्वी केला. या सशस्त्र सशस्त्र लढ्यात भाग घेणाऱ्या स्वातंत्र्यवीराचे आभार मानावे तेवढे कमी आहे. या लढ्याचा मुख्य हेतू राष्ट्रीयत्व राष्ट्रीयत्व जपणे हे होते, लोकशाहीची भावना वाढवणे हे होते. या सर्वांच्या योगदानामुळे मराठवाड्याला इतर ठिकाणी हा लढा तीव्र करून मुक्तीसंग्रामात लढ्यात अनेक महिला स्वतंत्र सैनिकांनी स्वयंस्फूर्तीने सहभागी होऊन मुक्तीसंग्रामाच्या लढ्यात आपले महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. मराठवाडा मुक्तीसंग्रामात स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता उत्स्फूर्त व सक्रिय सशस्त्र लढा दिला. या सर्व महान हुतात्मे व स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेले लढ्याचे मोल फार मोठे आहे. मराठवाडा मुक्तीसंग्रामात हुकुमशाही विरोधात, निजामाच्या विरोधात स्वातंत्र्य सैनिकांनी संपूर्ण आयुष्याची आहुती दिलेली आहे, हे आपण विसरून चालणार नाही. मराठवाडा निजामाच्या गुल गुलामगिरीतून मुक्त झाला. मराठी भाषा, मराठी संस्कृती, धार्मिक स्वातंत्र्य, सामाजिक व राजकीय हक्क या प्राप्तीसाठी जनतेने जे लढा दिला, जो त्याग केला, तो सुवर्ण अक्षरांनी लिहावा असाच आहे.
बंधू भगिनींनो, वैभवशाली परंपरा लाभलेल्या मराठवाड्याचे स्वातंत्र्योत्तर काळात विविध विविध क्षेत्रात नेत्रदीपक असे प्रगतीचे योगदान आहे आणि त्याचा मला मराठवाड्यातील एक नागरिक म्हणून प्रचंड अभिमान आहे. महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख राहावं, कार्यक्षम राहावं, गतिमान, पारदर्शक होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन जो आजच आहे, मराठवाडा मुक्ती संग्रामाचा आपला कार्यक्रम आहे आणि आजच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन देखील आहे. त्यांच्या जन्मदिनापासून ते महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत दोन ऑक्टोबर, सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान सेवा पंधरवडा हा राबवण्यात येणार आहे. या पंधरवड्याचा शुभारंभ आज माझ्या हस्ते पालकमंत्री म्हणून इथे झालेला आहे. ह्याचा पुढचा टप्पाही आपण सर्वच वेगवेगळ्या कामांच्या माध्यमातून पाहत आहात. हा सेवा सोहळा आहे. प्रधानमंत्र्यांनी स्वतःला या देशाचा सेवक म्हणलेला आहे आणि त्यामुळे सेवा सोहळा व्हावा, त्याच्यामध्ये अनेक प्रकरणं मार्गी लागावी, जी अर्धन्यायिक आहेत, जी लोक अदालतच्या माध्यमातून मार्गी लावावी, प्रलंबित तक्रारींचा निपटारा व्हावा, गावामध्ये जिथे स्मशानभूमी, शिदा शिदापत्रिका, स्वामित्व योजने माध्यमातून मालमत्ता पत्रिका वितरण अशा अनेक योजनांचा लाभ हा सामान्य नागरिकांना करून दिला जाणार आहे. स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा अत्यंत महत्त्वाचं असं एक योजना आहे, एक प्रयोजन आहे. यामध्ये आज सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरमध्ये विशेष महिला आरोग्य तपासणी आपण करणार आहोत आणि जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रे, आयुष्यमान आरोग्य मंदिर, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय आणि जिल्हा स्त्री रुग्णालय येथे या अभियानाच्या माध्यमातून महिलांसाठी वेगवेगळ्या स्तरावर आरोग्य शिबिरं ही आयोजित केली जाणार आहेत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून ग्रामविकास विभागाच्या वतीनेच या अभियानाची अंमलबजावणी करण्यात येत असून ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषदांना त्यांच्या कामगिरीनुसार प्रोत्साहित करणाऱ्या अभियानही सुरू करण्यात आलेलं आहे. भारताची नागरिक म्हणून आपल्या जीवनाचा प्रत्येक क्षण, प्रत्येक श्वास हा मातृभूमीसाठी जगणे हीच खऱ्या अर्थाने महान हुतात्मे आणि स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली ठरेल. या सर्व थोर हुतात्मे आणि स्वातंत्र्य सैनिकांना बलिदानाची आठवण ठेवून परत एकदा मी आपल्याला मराठवाडा मुक्ती सणा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देते आणि एक अजून एक संकल्प या दिनी पवित्र दिनी करते की या माझ्या मराठवाड्याची जी वीण आहे, जी सामाजिक सलोख्याची वीण आहे, ती विस्कटून नाही देण्यासाठी योगदान देणाऱ्या लोकांचे अगदी हात पसरून स्वागत आहे आणि ही वीण विस्कटेल असं कुठेही वर्तन असेल तर त्यांच्या मात्र वर शासनाचा आणि प्रशासनाचा भरपूर धाक असला पाहिजे. शेवटी आपण माणसं म्हणून एकत्र राहतो. आपण देशासाठी स्वातंत्र्यासाठी लढलो, आपण आपल्या मराठवाड्यासाठी लढलो, आपण आता कशासाठी लढतोय? आपण माणुसकीसाठी लढलं पाहिजे, वंचितांसाठी, पीडितांसाठी लढलं पाहिजे, त्यांचा वाणी आणि वाली बनण्यासाठी लढलं पाहिजे आणि तसाच वसा आपण सर्वांनी घेतला पाहिजे. आपल्यापेक्षा जास्त सक्षम असणाऱ्या व्यक्तीकडे नाही तर आपल्यापेक्षा कमी सक्षम असणाऱ्या व्यक्तीकडे पाहिलं पाहिजे.
जे आपल्याला करता आलं पाहिजे ते समाजातील वंचितांसाठी केलं पाहिजे, अशी भूमिका आपल्या या माध्यमातून व्यक्त करते. अतिवृष्टी झालेली आहे, प्रचंड त्याचं नुकसान लोकांना, नागरिकांना शहरातील, ग्रामीण भागातील भोगावं लागलेलं आहे. मी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिले आहे. आज मी ग्रामीण भागातील काही पाहणी केली, काही शहरातील केली, अजूनही करणार आहे. माझा दिवसभर पाहणीचा आजचा कार्यक्रम होता, परंतु मुख्यमंत्री महोदय हे बीड जिल्ह्यामध्ये येत असल्यामुळे मला तिकडे जावं लागणार आहे. तर कलेक्टर इथे उपस्थित आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी आपापल्या भागातले पंचनामे व्यवस्थित करावे. शासनाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना आणि इथे नुकसान झालेल्या लोकांना नक्कीच दिलासा देणारे निर्णय आम्ही लवकरच घेऊ, असंही या निमित्ताने मी आश्वस्त करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए नितेश बुमकर पुढं पाठीमागे पाठी.
तुम्ही शांत बसा ना.
अरे
एक मिनिट हा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट रोल
आता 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 लोटू नका. अरे हात काढ ना, हात काढ ना,
ताई, काय सांगणार तुम्ही? आज या ठिकाणी हुतात्म्यांना अभिवादन देखील केलेलं आहे आणि आज.
आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त जालन्याचे पालकमंत्री म्हणून इथे हुतात्म्यांना मी अभिवादन केलं आणि आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा साजरा केला.
मागं घे भाऊ. नितेश बुम पुढे घ्या. अरे यार ते खाली कर ना दांडा,
हा नक्कीच महत्त्वाचा दिवस आहे. देशाला स्वातंत्र्य म्हणून देखील मराठवाडा पारतंत्र्यात होता आणि त्यासाठी आपल्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे.
कॅमेरा मागे घेणार तुम्ही थोडेसे.
मी इथे येत असताना गेल्या दोन दिवसामध्ये अतिवृष्टी आणि त्याने झालेलं नुकसान या संदर्भामध्ये पाहणी करण्यासाठी सकाळी सात वाजता सुरुवात केली. मी काही ग्रामीण भागात जाऊन तिथे पाहणी केली, शहरातही पाहणी केली. आताही एका वस्तीमध्ये गरीब लोक आहेत ज्यांच्या घरामध्ये पाणी गेले साठेविकर, तिथे मी दोन मिनिटं त्यांची भेट घेणार आहे. आणि मी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेलेच आहेत, आधीच दिले आहेत. मी त्याची तपासणी केली की त्यांनी काही पंचनामे केले का, अधिकारी बांधावर गेले का वगैरे, तेही माहिती घेतलेली आहे. आणि जास्तीत जास्त पंचनामे करून तिथे नुकसान झालेल्या लोकांना दिलासा देण्यासाठीचा प्रस्ताव आम्ही संबंधित विभागाला आणि मुख्यमंत्र्यांना पाठवला.
ताई ताई बीड जिल्ह्यामध्ये अनेक मंत्री आले, अनेक नेते झाले, अनेक खासदार झाले, मात्र आम्ही जे ठरवलं ते करून दाखवलं, अशा पद्धतीचा टोला अजित
ताई ताई आज आज तुम्ही आज आज तुम्ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करताय.
काय कशाचं चाललंय मला ऐकू नाही.
पवारांनी लगावला आहे. बीड जिल्ह्यामध्ये अनेक खासदार झाले, आमदार झाले, मंत्री झाले, मात्र त्यांनी आश्वासन पाळलं नाही. मी पालकमंत्री झालो आणि पूर्ण करून दाखवलो, रेल्वे आणली, अशा पद्धतीने टोला अजित पवारांनी लगावला बीड जिल्ह्यातल्या नेत्यांना.
मी काय त्यांचं ऐकलं नाही, ऐकलं तर मी बोलू शकते.
ताई आज मराठवाडा मुक्ती दिन तुम्ही साजरा करतायत, मात्र जिल्ह्यातल्या हुतात्मा स्मारकाची दुरावस्था झालेली आहे, त्याबाबत तुम्ही काय निधी वगैरे पुरा पाठपुरावा करणार का?
मी पाठपुरावा नाही, मला जर कोणी मागितला तर मी देईन निधी लगेच देईन.
ताई, मागच्या वर्षी इथं जे इथं जे होर्डिंग लावणार होते ते पण अर्धवट आहेत.
हे मागे घ्या ना यार,
हे हे आहे समोर, ह्यांना मागताय सांगा त्यामुळे मग ऍडजस्ट करा ना.
त्यामुळे ऍडजस्ट करणार.
पुराची परिस्थिती आहे, निसर्गाने नदी जे पात्र ठेवले होते ते आपण माणसांनी ठेवले नाही. सगळीकडे प्रचंड अतिक्रमण आहे, फक्त जालना नाही, कोणत्याही मोठ्या महानगरापासून ते आतापर्यंत मी बघते प्रचंड ग्रामीण भागातले लोक येतात, गरीब लोक रोजगारासाठी येतात आणि अशा वस्त्या होतात आणि त्या गरिबांच्या घरामध्ये कुठेही राहत नाही परिस्थिती आहे. त्याच्या बाबतीत काहीतरी निर्णय घेणं आवश्यक आहे. ब्लू लाईन रेड लाईन एवढा मर्यादित विषय पर्यावरण विभागाचा आहे. बाकी मी नगरविकास विभागाशी चर्चा करेन, ग्रामीण विकास विभागाशी चर्चा करेन की नद्यांच्या अतिक्रमणाबद्दल त्यांनी आम्हाला सांगावं.
हैदराबाद गॅजेट जे आहे ते बंजारा समाजासाठी लागू करण्यात यावं.
एस टी प्रवर्गात
एस टी
आता जे मदतीच्या निकषाप्रमाणे करू.
अरे यार, पाठीमागे घेणार आहे.
आता सूचना मी पहिले केली, नुकसान
अरे माझं नाही हो.
हे याचं ना टी व्ही नाईन.
झालंय हे सध्या सरकारची मदत करण्यासाठी.
हैदराबाद गॅजेटची बंजारा समाजाची मागणी आहे.
एस टी प्रवर्गात बंजारा समाजाला
जसं मराठा समाजाला जो
मी याच्यावर ऑलरेडी बोललेली आहे. माझी पहिली प्रेस जेव्हा ओबीसी कम्युनिटीची बैठक झाली त्याच्यावर मी व्यक्त झालेली आहे. त्यांची भावना निसर्गतः असणार आहे. जर एक समाज म्हणतोय की हैदराबाद गॅजेट लागू करा, तर त्याच्यात ते एस टी मध्ये आहेत, तर त्यांची मागणी आहे, तर त्या मागणीबद्दल मी ऑलरेडी सकारात्मक भूमिका दाखवली. पण मी कोण देणार आहे? मी काही सुप्रीम कोर्ट नाही, मी काही केंद्र शासन नाही आणि मी सर्वे सर्वा त्याचं संविधान नाही. संविधानामध्ये जे न्याय आहे ते मिळायला पाहिजे. त्यांची मा त्यांची आत्ताची मागणी वर येण्याचं नैसर्गिक कारण आहे हैदराबाद गॅजेट लागू करण्याची मागणी.
आज आज आजपासून कुणबी प्रमाणपत्रासाठी
असंच होतं ना, जसं आता जर एस टी मध्ये कोणी आरक्षण मागत आहे तर आदिवासी विरोध करतात, कोणी ओबीसीत मागत आहे तर ओबीसी विरोध करतात. कोणी जे ऑलरेडी आरक्षणात असणार आहे त्याचं स्वागत करणार नाही निसर्गात.
काही
त्यामुळे संविधानात मी नेहमी सांगते, संविधानाच्या चौकटीमध्ये समाजांना न्याय मिळाला पाहिजे.
मागे घ्या ना यार तुम्ही थोडंसं. हे टी व्ही नाईन, हे टी व्ही नाईनला
मग तो गरीब मराठापासूनच बंजारा समाजापर्यंत सर्वांना.
काही काही काही.
ताई ताई आजपासून.